दरवर्षी वृक्षारोपण अभियान असते, परंतु ते कार्य सोपस्कार म्हणून न करता माझी जबाबदारी म्हणून संगोपन करणे महत्त्वाचे असून तरच पर्यावरण सुरक्षित राहील, असे प्रतिपादन उपविभागीय वन अधिकारी मंगेश गिरडकर यांनी केले. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र मोहिमेचा मराठवाडा मुक्ती दिन निमित्ताने वन परिक्षेत्र कार्यालय राजुराच्या सौजन्याने जिल्हा परिषद माध्यमिक तथा उच्च माध्यमिक शाळा राजुरा येथे प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी अध्यक्षस्थानी प्राचार्य किशोर उईके होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपविभागीय वन अधिकारी मंगेश गिरटकर, वन परिक्षेत्र अधिकारी गजानन इंगळे, क्षेत्रसहाय्यक संजय गरमडे, प्रकाश मत्ते आदी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी उपविभागीय वन अधिकारी मंगेश गिरटकर यांनी जल, जंगल, जमीन यांच्या पर्यावरण संरक्षणात असणारे महत्त्व याबद्दल सविस्तरपणे मार्गदर्शन केले. तसेच वृक्षारोपण सोबत त्याचे संगोपन करणे प्रत्येकाची जबाबदारी आहे, असे त्यांनी विशेष असे नमूद केले.
पुढे येणारा
त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या परिसरात चिंच, वड, पिंपळ, कडुनिंब, बिबा, सीताफळ इत्यादी झाडांच्या रोपांची लागवड करण्यात आली.
झाड समजून
शाळेतील हरित सेना आणि स्काउट गाईड विद्यार्थी, शिक्षकांनी सुद्धा वृक्षारोपण करून एक झाड एक व्यक्ती अशी दत्तक घेऊन संगोपन करण्याचा निर्धार केला.
जगवता येईल.
कार्यक्रमाचे संचालन क्रीडा निदेशक SANTOSH KUNDOJWAR यांनी केले, तर शिक्षक संजय गोखरे यांनी आभार मानले. कार्यक्रमात सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, राजुरा वन परिक्षेत्राचे वनरक्षक पवन मंदुलवार, मारुती चापले, संदीप तोडासे, शिवाजी कांबले, भोजराज दांडेकर, पवन देशमुख, विजय ताकसांडे, प्रियंका टेंबेकर, अंकिता नेवारे, गीता चव्हाण तथा सर्व क्षेत्रसहाय्यक वनरक्षक, वनमजूर नरेश निखाडे, गंगाधर मोहितकर, भाऊराव लांडे, विजू आत्राम तसेच शाळेतील हरित सेनेचे विद्यार्थी, स्काउट गाईडचे विद्यार्थी व सर्व विद्यार्थी उपस्थित.